I News.
राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले satana येथील संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराजांच्या यात्रोत्सवाला रविवार दिनांक सात जानेवारी पहाटे चार वाजता महापूजेने प्रारंभ होणार असून सव्वीस जानेवारीपर्यंत यात्रोत्सव सुरू राहणार आहे. दरम्यानच्या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड यांनी दिली. यात्रोत्सवापूर्वी मंदिरात तीन दिवस यशवंत लीला अमृत ग्रंथाचे पारायण असते. सात जानेवारी रोजी पहाटे चार वाजता baglanचे तहसीलदार कैलास चावडे, देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, satana नगर परिषदेचे प्रशासक तथा प्रांत अधिकारी बबनराव काकडे यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा संपन्न होईल. सायंकाळी शहराच्या मुख्य मार्गावरून भव्य दिव्य रथ मिरवणूक निघेल. दिनांक आठ ते अकरा तारखेपर्यंत अन्नदान असणार आहे. गुरुवार दिनांक अकरा रोजी आरम नदी तीरावर भव्य कुस्ती दंगल भरविण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्हा व जिल्ह्याबाहेरील मल्लांना निमंत्रण पाठविण्यात आले आहे. सव्वीस जानेवारी रोजी यात्रेचा समारोप होईल. शहरासह जिल्हा व राज्यातील भाविकांनी यात्रोत्सवात सहभागी होण्याचे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.
devmamledar संत शिरोमणी यशवंतराव महाराज यांचा पुण्यतिथी तथा यात्रा उत्सव सोहळा दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. आज सुरुवातीला पारायणाची सुरुवात सकाळी आठ वाजता करण्यात आली, त्याचा शुभारंभ झाला आणि यावेळेला पारायणासाठी मोठ्या भक्त परिवाराने म्हणजे जवळजवळ शंभरच्या वर भक्त पारायणात बसलेले आहेत. यात्रा उत्सवाचा हा सुरुवातीचाच काळ असतो, त्याच्यानंतर आज जागा वाटप सुरुवात होणार आहे. यात्रेकरूंना स्टॉलसाठी जागा दिल्या जातात, त्यांचीही वाटप आज सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आपला नेहमीप्रमाणे सात जानेवारीला महापूजा पहाटेच होईल. विद्यमान तहसीलदार, प्रशासक, नगरपालिका आणि ट्रस्टी अध्यक्ष यांच्या हस्ते महापूजा असते. ती परंपरेनुसार चार वाजता सुरू होईल, सहा वाजता संपेल. त्याच्यानंतर तीन वाजता रथ मिरवणूक गावातनं सुरू होते आणि ती रात्री बारा वाजेपर्यंत संपणार आहे. सर्व भाविकांनी या कामी मदत करावी आणि सटाणेकरांनी जास्तीत जास्त या संधीचा फायदा घेऊन देवस्थानाला मदत करावी अशी देवस्थानाच्या वतीने मी विनंती.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, बारा महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.